निवडणुका सुरू होण्यापूर्वी राजकीय पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतात. मीरा भाईंदरमध्ये देखील महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी राजकीय वातावरण अत्यंत तापले असून आरोप प्रत्यारोपांची मालिका काही थांबण्याचं नाव घेत नाही. महाराष्ट्रात पहिल्यांदाच असं घडलं आहे की महायुतीमधील मुख्य पक्ष भाजप आणि शिवसेना एकमेकांचे पाय खेचण्यामध्ये व्यस्त झाले आहेत. मिरा-भाईंदर शहरामध्ये भाजप व शिवसेनेचे प्रत्येकी एक एक आमदार असून दोन्ही आमदारांच्या विरोधात दोन्ही पक्षांचे जिल्हाप्रमुख मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्या भ्रष्टाचार व बेकायदेशीररित्या केलेल्या कामांची तक्रारी करत आहेत. तसेच टेरर फंडिंग केल्याचा गंभीर आरोप देखील यामध्ये केला जात आहे. या सर्व प्रकरणाचा आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. दिनांक 11 मे 2025 रोजी मिरा-भाईंदर शहरातील मेट्रोचा पहिल्या टप्प्याची चाचणी करण्यापूर्वी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक व मिरा-भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त यांनी काशीगाव मेट्रो स्टेशनची पाहणी केली होती. या पाहणी दरम्यान प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मंत्री प्रताप सरनाईक यांनी 7-Eleven construction company यांचा काशीगाव मेट्रो स्टेशन येथे 133 मीटर जमिनीचा वाद असल्याबाबत प्रतिक्रिया दिली होती.
जमीन विवाद 7-Eleven company का कुछ जमीन है, ऐसा MMRDA का और हमारे म्यूनसिपल कमिश्नर का कहना है. उन्होंने विरोध किया, 1-1.5 साल से वो विरोध चल रहा है. 133 मीटर की ज़मीन उसमें जाती है, सिर्फ 133 मीटर की, मगर वो मुबदला बहुत बड़े पैमाने पे मांग रहे हैं आजू बाजू के जगह का, तो MMRDA या मीरा भाईंदर कॉरपोरेशन वो दे नहीं सकते. तो हम इसके बारे में मुख्यमंत्री जी को कहेंगे अगर और वो भी लिटिगेशन है, किसी एक का टाइटल नहीं है, टाइटल अलग अलग लोगों का है, तो देखना चाहिए शहर का लोक प्रतिनिधि जैसे मैं हूँ वैसे ही दूसरे लोक प्रतिनिधि है, उन्होंने सोचना चाहिए कि पूरे शहर के 12-15 लाख लोगों को अगर एक अपनी ज़मीन की वजह से अगर तकलीफ होती रहेगी और मेट्रो के लिए लेट होता रहेगा तो गलत है, क्योंकि वो ज़मीन की वजह से तो मेट्रो अभी एक साल लेट हो गई है.
सरनाईक यांच्या या प्रतिक्रियेनंतर मिरा-भाईंदरमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरुवात झाली. मंत्री प्रताप सरनाईक यांनी 7-Eleven construction बद्दल वक्तव्य केल्यानंतर आमदार नरेंद्र मेहता यांनी थेट आयुक्तांच्या बंगल्याबाहेरच कंटेनर कार्यालय सुरू केले होते. याचं कारण म्हणजे शिवसेनेने गेल्या 2 वर्षापासून शहरात ठिकठिकाणी कंटेनर कार्यालय ठेवली होती. मात्र मेहता यांच्या कंटेनर कार्यालयामुळे मिरा-भाईंदर शहरात एकच खळबळ उडाली आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजीव भोईर यांनी दिनांक 14 मे रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्राद्वारे शिवसेनेच्या कंटेनर शाखावरील कारवाई स्थगिती देण्याबाबत मागणी केली होती. तसेच या पत्रामध्ये मेहता यांनी आपल्या निकटवर्तीय यांना अनेक बेकायदेशीररित्या कामे दिल्यानेच 11 वर्षीय ग्रंथ मुथा नावाच्या बालकाला आपला जीव गमवावा लागला याचा उल्लेख केला होता. या पत्राला उत्तर देण्यासाठी भाजपचे मिरा-भाईंदर शहराचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष दिलीप जैन यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे थेट मंत्री प्रताप सरनाईक यांच्या विरोधात तक्रार करत त्यांनी केलेल्या चुकीच्या व बेकायदेशीर कामांची माहिती या पत्रातून नमूद केली होती. मात्र या पत्रानंतर मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून कायदेशीररित्या भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप जैन यांना नोटीस पाठवून 10 करोड रुपयांची मानहानी रक्कम मागितली होती.
त्यानंतर शिवसेना जिल्हा प्रमुख राजीव भोईर यांनी आमदार नरेंद्र मेहता यांच्यावर गंभीर आरोप करत एक मोठा गौप्यस्फोट केला होता आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना पत्राद्वारे मेहता यांची तक्रार केली होती. आमदार नरेंद्र मेहता यांच्यामुळेच महायुतीचे सरकार बदनाम होत असून मेहता यांचे संबंध थेट दाऊद इब्राहिम यांच्या निकटवर्तीयांसोबत असल्याचा दावा केला. त्यांनी नरेंद्र मेहता यांच्यावर थेट टेरर फंडिंग म्हणजेच दहशतवादी फंडिंग केल्याचा आरोप केला आहे. या सर्व प्रकरणाची चौकशी करण्याची देखील त्यांनी मागणी केली आहे. दाऊद इब्राहिम यांचे निकटवर्तीय फिरोज शेख व रियाज भाटी यांना मुंबई क्राईम ब्रँचने यापूर्वी अनेक गुन्ह्यांमध्ये त्यांना अटक केली होती. त्यांच्यावर अनेक गंभीर गुन्हे देखील दाखल आहेत. फिरोज शेख हा मीरा रोडमध्ये राहणारा असून मेहता यांच्या खास निकटवर्तीय असून रियाज भाटी देखील मेहता यांच्या जवळचा असल्याचा आरोप जिल्हाध्यक्ष भोईर यांनी केला आहे. सोशल मीडियावर सध्या एक फोटो व्हायरल होत आहे, ज्यामध्ये भाजप आमदार नरेंद्र मेहता व त्यांचे निकटवर्तीय संजय थरथरे हे फिरोज शेख व रियाज भाटी यांच्यासोबत दिसत आहे. त्यामुळे शिवसेना जिल्हाध्यक्ष राजीव भोईर यांनी केलेल्या आरोपांना कुठे ना कुठे दुजोरा मिळत आहे. नरेंद्र मेहता यांचे देशद्रोही दाऊद इब्राहिमच्या टोळीच्या गुंडांची असलेल्या संबंधातून कोणकोणते गैरप्रकार झाले, त्यातून वसुली व टेरर फंडिंग झाल्याची शक्यता असल्याने NIA व उच्चस्तरीय चौकशी होणे अशी मागणी राजीव भोईर यांनी केली आहे. राजीव भोईर यांनी केलेल्या या गंभीर आरोपांवर आमदार नरेंद्र मेहता यांनी काय म्हटलंय ते जाणून घेऊया.
बघा, त्यांना मी त्याचं स्वागतच करतो. त्यांनी जे पत्र दिलं, एक बार ते चौकशी झालीच पाहिजे. बघा, मी तर ऑलरेडी आता अँटी करप्शन चौकशीमधनं बाहेर झालो. इतर सगळ्या चौकशी केल्या ना त्यांनी, त्यांचं ज्यावेळी सत्ता होती राष्ट्रवादी उद्धव गट, त्यांनी तुम्ही सगळ्या चौकशी, अजून किती चौकशी कराय तरी करायचं स्वागत आहे. पण मला हेच सांगायचं, त्यांची चौकशीची आवश्यकता काय, मीच कागदपत्र देतो. पण तरी त्यांना वाटत असेल तर आम्ही त्याचं स्वागत करतो. चौकशी केली पाहिजे. दरवेळी बुडबुडावायचे आरोप लावायचे, लोकसभा चुनाव आला की मला सोबत घेऊन जायचं, निवडणूक गेली की परत हा असा आहे तसं आहे, हे आता जनता स्वयं. मी शहराच्या जनतेला सांगतो, अशा सगळ्या गोष्टींनी भ्रमित होऊ नका. मैं सरनाईक साहब के नज़दीक का आदमी हूँ. सरनाईक साहब के पास बहुत लोगों को उनके ऑफिस से मिला हूँ. अब सरनाईक साहब जिनको मिलाते हैं वो दाऊद के लोग हैं, तो ये तो मुझे नहीं पता. और जब दाऊद देश छोड़ के गया तब तो मैं हाफ चड्डी में घूमता था, इसलिए मुझे नहीं पता है. एक्चुअली मैंने दाऊद को देखा नहीं है, लेकिन भेष बदल के कभी सरनाईक साहब ने मिलाया रहेगा तो मुझे पता नहीं है इस बारे में, और इसकी जांच होनी चाहिए.
मिरा-भाईंदरमध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडला असून भाजप आमदार नरेंद्र मेहता यांच्यावर टेरर फंडिंग केल्याचा गंभीर आरोप शिवसेनेने केला आहे. देशहितासाठी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होऊन त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न होता मीरा भाईंदरच्या नागरिकांसमोर संपूर्ण सत्य येणं गरजेचं आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील शासनाकडे दोन्ही जिल्हाध्यक्षांनी केलेल्या तक्रारीची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. आता येणाऱ्या काळात राज्य सरकारकडून याची चौकशी होणार का हा प्रश्न उपस्थित होत असून हे सर्व प्रकरण निवडणुकीसमोर मांडलेला खेळ तर नाही ना, असा प्रश्न मीरा भाईंदरच्या नागरिकांना पडलेला आहे. या सर्व प्रकरणात वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत बातम्या पोहोचवत राहू. त्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.